हॅलो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी संध्या रमेश बांगर, मुक्काम शीळ, तालुका शहापूर. आज तुमच्या समोर वक्तृत्व सादर करते. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे स्वराज्याचे तोरण बांधणारा एक आदर्श राजा. प्रतिपचंद्र लेखे वर्धिष्णु विश्ववंदिता, शाहसनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. मुजरा शिवाजी राजांना, अहो मुजरा शिवाजी राजांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे त्या सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी माणसात धगधगता स्वाभिमान, आणि काळीज म्हणजे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवघरात ज्याचं पहिलं स्थान, जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, जिच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न देखील उदयास आलं, त्या राजमाता वीरमाता जिजाऊ महासाहेब. पर मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संस्थापक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं नुसतं रक्षणच केलं नाही, तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य दहा पट्टीने वाढवलं. ते संभाजीराजे भोसले म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. सोळाव्या शतकात आजच्या दिवशी तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले. एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कडे कपारीला दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दृष्टांचा सहारी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. इतिहास घडवणारा या आधी ते जन्मला नव्हता, म्हणून झुकावे लागले त्या हिमालयालाही, कारण पुजतो आम्ही त्या शिवराया. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच झळतात, आणि जिथे पडती पावले आमची त्या इतिहासाच्या वाटा मोडणार तर नाहीच, पण वाकणार सुद्धा नाही मराठा. अंधाराला घाबरू नका, आभाळाची साथ आहे. अंधाराला घाबरू नका, आभाळाची साथ आहे. मोडेल पण वाकणार नाही मराठ्याची जात आहे. मोडेल पण वाकणार नाही मराठ्याची जात आहे. शब्दामध्ये गोडवा आमच्या रक्तामध्ये इमानदारी, शब्दामध्ये गोडवा आमच्या रक्तामध्ये इमानदारी, बघत नसतो कधी किती कोणाची जागीरदारी. भगव्या पुढे अजूनच मराठ्यांचा घात आहे. मोडेल पण वाकणार नाही मराठ्याची जात आहे. मोडेल पण वाकणार नाही मराठ्याची जात आहे. मरण आठवा तानाजीचं, मरण आठवा तानाजीचं, मरण आठवा संभाजीचं, गोड खिंडीत रक्त सांडलं वीर प्रभू त्या बाजीचं. साल्यांनी आमच्या पाठीवरती वार केला, साल्यांनी आमच्या पाठीवरती वार केला, म्हणूनच आमचा घात आहे. मोडेल पण वाकणार नाही मराठ्याची जात आहे. मोडेल पण वाकणार नाही मराठ्याची जात आहे.
तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्या गुलामीच्या काळात एक सौदामिनी कडाडली, जिच्या उदरातून शिवाजी नामक झंझावात जन्मले आणि छत्रपती होऊन स्वराज्याचे पालनहार झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊ मातेचे होते. म्हणूनच म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही, आणि चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही, नाव तुमचे मिटणार नाही. अशा वीर मातेने घडवलेला पुत्र नेमका कसा असेल हो? कसा असेल तो पुत्र? कसे असतील ते राजे, कसे असेल ते राज्य आणि कसे असेल ते स्वराज्य? शिवछत्रपती म्हणजे शिवछत्रपती म्हणजे मावळ्यातील मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातील बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजे त्या सह्याद्रीचे शौर्य. अठरा पगड जातीच्या मावळ्यांना शिवरायांनी एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी, संताजी, धनाजी अशा असंख्य मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनखाने अफजल खानाचा कोतला पाडून गेला, मुठभर मावळ्यांना साथीला घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावरही ज्याला देवाने झुकून मुजरा केला ना, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. पासष्ट किलोची तलवार बाळगतो त्याचं नाव येसाजी, दोन हजार शत्रूंशी एकटा लढतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी, आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्यात घेऊन जातो त्याचं नाव संताजी, शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा कळस तोडून आणतो त्याचं नाव धनाजी, धान्या वाघाला सामोरं जातो आणि उभा फाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लाडकी बहीण योजना नव्हती. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लाडकी बहीण योजना नव्हती, महिन्याला पंधराशे रुपये मिळत नव्हते. पण त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लाडकी सुरक्षित बहीण योजना मात्र नक्कीच होती आणि ती माझ्या छत्रपती शिवाजी राजांनी चालू केली होती. शिवराय सांगायला फार सोपे आहेत हो, शिवराय सांगायला फार सोपे आहेत, शिवराय ऐकायला फार सोपे आहेत, शिवरायांचा जय घोष करणे सुद्धा फार सोपे आहे, पण शिवरायांना अंगीकारणे फार कठीण आहे. आणि जो शिवरायांना आचरणात आणेल तो या जगावर राज्य करेल एवढे मात्र नक्की. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला माझा राजा कसा होता, माझा शिवबा कसा होता. आज साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली तरी पण महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांची गरज पडते. ही फार मोठी शोकांतिका आहे ना. अहो असं वाटतं भल्या पहाटे उठावं तर रायगडच्या पायऱ्या चढाव्यात. या मनातून या अंतकरणातून माझ्या राजाला साथ घालावी, विचारावं, म्हणावं, बोलावं की राजा राजा कशी पकडली एवढी बलाढ्य धारेची तलवार. आणि आजचा तुमचा मावळा साधा चहाचा कप हातात धरताना ज्याचे हात लटलट कापतात. बघा बघा राजा महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. मित्र हो, तुम्ही फक्त म्हणता तुम्ही शिवराय, आम्ही तुमचे मावळे, पण आपण मावळे आहेत का? अहो शिवरायांचा मावळा कसा असावा, शिवरायांचा मावळा कसा असावा, शिवरायांचा साधा सुद्धा मावळा. युद्धात त्याचे दोन्ही हात गेले, हात गेले म्हणून मावळा घरी बसला. मावळा घरी बसला हे कळताच राजे भेटायला आले. राजे भेटायला आले हे बघून मावळ्याच्या डोळ्यात पाणी आलं. मावळा ढसा ढसा रडायला लागला. मावळा रडतोय हे बघून राजे किंचाळले. लाज नाही वाटत? हर हर महादेव घोषणा देत महाराष्ट्राच्या मातीसाठी लढणार असा शब्द दिला होतास ना, आणि हात गेले म्हणून रडतोयस. मावळ्याने उत्तर दिलं, हात गेले म्हणून रडणाऱ्यातला मी नाही राजा, हात गेले म्हणून रडणाऱ्यातला मी नाही राजा, मी रडतोय कारण माझ्या झोपडीत माझा शिवबा आलाय, माझा बाप माझा राजा आलाय, पण त्याला मुजरा करायला या दुर्दैवाकडे हात शिल्लक नाही. या खंतेने त्याच्या डोळ्यात पाणी येत आहे, त्याला मावळा म्हणावं. आपण मावळे आहेत का हो? राजा कशी सांभाळली एवढी मोठी प्रजा ही जिजाऊ महासाहेबांच्या आड. आणि आजचा तुमचा मावळा म्हणतोय आम्ही दोन आणि आमचे दोन, आमच्यात होतोय चौकोन, मग चौकोनातले जातात दोन, उरलेल्यांना आधार कोण? अशी कठीण परिस्थिती या महाराष्ट्राची झाली आहे. राजा रायगडाच्या भिंतीतून मद्याचा वास येतोय, रायगडाच्या भिंतीतून मद्याचा वास येतोय. एकतीस डिसेंबरला तुमचा हा मावळा कशा नशेत जिंकतोय? बघा बघा राजा महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. राजा रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी, राजा रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी, तुम्ही नसतात तर चढली असती मराठ्यांची मडी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवघराचा कळस, तुम्हामुळे पाहतो आम्ही देवघराचा कळस, तुम्ही नसतात तर हो दिसली नसती अंगणात तुळस. शिवरायांवर जसे संस्कार जिजाऊ मातेने केले तशी आपली माय आपल्यावर करत नाही ना, म्हणून कुणी मन तोडलं का कर आत्महत्या, पेपर अवघड गेला की कर आत्महत्या, बायकोने छळलं की कर आत्महत्या, नवऱ्याने त्रास दिला की कर आत्महत्या. अहो आज झालंय तरी का आत्महत्या करायला? माझ्या राजावर सुद्धा फार संकट आली, पण मनात कधी विचार सुद्धा आला नाही की आत्महत्या करावी म्हणून. म्हणूनच ते हिंदवी स्वराज्य स्थापन झाले ना. अहो त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अनेक राजदरबारांची नाचगाण्यांच्या शोभा असायच्या, पण माझ्या राजाच्या दरबारात कधी नाचगाणी झाली नाहीत हो. माझ्या राजाच्या दरबारात प्रत्येक परस्त्रीला माता आणि भगिनीचा दर्जा दिला जायचा. म्हणूनच म्हणावेसे वाटते, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर आणि महाराष्ट्राच्या मातीच्या कणाकणावर राज्य करणार राजा म्हणजे माझा शिवछत्रपती राजा. म्हणूनच म्हणते, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, कधी संपला नव्हता आणि कधी संपणार नाही माझ्या शिवरायाचा दरारा, माझ्या शिवरायाचा दरारा. जाता जाता एवढंच सांगेल की इथे बसलेल्यांपैकी कितीतरी मुलांचे मुलींचे शिवाजी महाराजांच्या नावाने इंस्टाग्रामला आयडी ओपन असतील, पण त्यांना एकच सांगणं आहे की शिवाजी महाराजांच्या नावाने इंस्टाग्रामला आयडी ओपन करण्यापेक्षा त्यांच्या विचारांना फॉलो केलं ना तर जीवनात यश हे तुम्हालाच मिळेल, तुम्हालाच मिळेल. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.
फारच सुंदर, जोरदार टाळ्या पुन्हा एकदा द्या. मला असं वाटतं थोडी मरगळ सगळ्यांना आलेली आहे. थोड्याच वेळात आयोजकांच्या वतीने.